गणपती बाप्पा मोरया. आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचं मार्केट खूप ट्रिकी असेल. 2 दिवस मार्केट पडलंच आहे, पण जी GSTची चर्चा चालू आहे तो एक ट्रिगर जर मार्केटने पकडला तर मार्केटमध्ये थोडीशी तेजी सुरुवातीला होण्याची शक्यता आहे. पण ती तेजी टिकते का नाहीशी होते हे मात्र बघावं लागेल. मार्केटमध्ये शॉर्टिंग खूप मोठ्या प्रमाणावर आहे. जर ही तेजी टिकली तर मात्र ज्यांनी शॉर्टिंग केलंय त्यांना शॉर्ट्स कव्हर करावे लागतील. आज नवीन सिरीज सप्टेंबर सिरीज सुरू होते, पण शॉर्ट रोल ओव्हर सुद्धा या सिरीजमध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत. तर काय काय होत आहे हे बघावं लागेल. सध्या आपलं अमेरिकन मार्केट बरोबर काहीही तसं म्हणण्यासारखं रिलेशन उरलं नाही. अमेरिकन मार्केट एका दिशेने जात आहे आणि आपलं मार्केट एका दिशेने जात आहे, कारण दोघांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. तर अमेरिकन मार्केटमध्ये बघायला गेलो तर टेक्नॉलॉजीचे शेअर तेजीत होते, अल्फाबेट तेजीत होता, पण हेल्थकेअर आणि कन्झ्युमर स्टेपल्सचे शेअर मंदीत गेले होते. आपल्या मार्केटमध्ये मात्र कन्झ्युमरचे शेअर तेजीत आहेत, हेल्थकेअरचे शेअर तेजीत आहेत. त्यामुळे दोन्ही मार्केटमध्ये असं म्हणण्यासारखं कनेक्शन नाही. कम्युनिकेशनचे शेअर त्यांच्याकडे तेजीत आहेत, पण अमेरिकन मार्केटमध्ये GDPचा जो डेटा आलाय तो 3.3% अपेक्षेपेक्षा आणि पूर्वीपेक्षा सुद्धा चांगला दाखवत आहे. त्यांची आयात कमी झाली आहे, अर्थव्यवस्थेच्या प्रगतीचा वेग मात्र कमी झाला आहे. जॉबलेस क्लेमचा जो डेटा आलाय तो 2.9, पण पॉवेलच्या जागी कोण येणार ही चर्चा चालू आहे, तर क्रिस्टोफर वॉलर हे रेसमध्ये पुढे आहेत. तर त्यांनी सुद्धा सुतोवाच केलाय की सप्टेंबरच्या मीटिंगमध्ये अमेरिकेमध्ये रेट कट होईल.
तर बघायचं काय काय होत आहे. पण अजूनही आता आपल्या मार्केटच्या दृष्टीने पाहिलं तर फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री मोठ्या प्रमाणावर आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे. काल मी तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये लिस्ट दिली आहे. पुस्तकात फॉरेन इन्व्हेस्टर्स कोण ही सगळी चर्चा केली आहे. तर फॉरेन इन्व्हेस्टर्स जेव्हा विकत असतात तेव्हा त्यांची गुंतवणूक ज्या शेअरमध्ये असते त्या शेअरमध्ये विक्री येत असते, म्हणजेच मंदी येते. तर आपण त्या दृष्टिकोनातून मार्केटचा विचार करावा. क्रूड 68.12च्या लेवलवर आहे. आज GSTचे दर कमी करणार, जास्त करणार याचे जे प्रस्ताव पाठवलेले आहेत या संबंधात महत्त्वाच्या बातम्या किंवा त्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने मार्केट वळेल असं वाटतंय. फर्टिलायझर ॲसिड आणि बायोपेस्टिसाइड याच्यावर 12%, 18% सध्या GST आहे. तो GST 5% करा असा प्रस्ताव सरकारकडून गेला आहे. तर त्या संदर्भात UPL म्हणजे युनायटेड फॉस्फरस, PI industry आणि रॅलीज या शेअरवर चांगला परिणाम दिसू शकतो, कारण त्यांचे GSTचे दर कमी होतील. तर टेक्स्टाईल आणि ॲपरलवर 12%वरून 5% GST करावा असं सरकारने सुचवलंय. त्यामुळे V Mart, Vishal Mega Mart, Vardhman textile, Arvind, Raymond, Page industry, Welspun या शेअरकडे तेजी राहू शकते किंवा त्या दृष्टिकोनातून लक्ष देणं योग्य ठरेल. आता रिन्युएबल एनर्जीच्या संदर्भात सुद्धा 12%चा 5% GST करावा असं सुचवलंय. त्यामुळं Adani green, KPI green, Sterling Wilson, Tata power आणि solar cooker, solar water system आणि त्यांचे पार्ट्स याच्यावर सुद्धा GST कमी केला जाणार आहे.
फुटवेअरच्या संदर्भात विचार करायचा झाला तर 2,500च्या वर ज्याची किंमत आहे 2,500च्या वर, त्याचा GST 12%चा 18% होणार आहे आणि 2,500च्या खाली ज्याच्या किमती आहेत त्याचा मात्र GST 12%वरनं 5% होईल. म्हणजे असा प्रस्ताव सरकारने स्वतःमार्फत GST काउन्सिलकडे पाठवला आहे. तर त्या दृष्टिकोनातून बाटा, रिलॅक्सो, कॅम्पस, मेट्रो या सगळ्या शेअरकडे आपल्याला लक्ष देता येईल. बहुतेक मार्केट आज GSTच्या अनुरोधानेच चालेल, तरी पण एक दोन चार बातम्यांचा आपण आढावा घेऊ शकतो. ICICIचे जे सुबीर सहा होते चीफ कॉम्प्लायन्स ऑफिसर, त्यांच्या जागी अनिश माधवन यांची नेमणूक केली. इन्फोसिसने मास्टर कार्ड बरोबर पार्टनरशिप करणार असं सांगितलंय. क्रॉस बॉर्डर पेमेंट 200 देशांना आणि 150 चलनांमध्ये, 150 करन्सीमध्ये त्यांना करता येणं शक्य होणार आहे. आज रिलायन्सची 48वी AGM आहे, तर त्या AGMमध्ये कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या जात आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. मुथूट फायनान्स, मुथूट मनीमध्ये 500 कोटी गुंतवणार आहे, यामुळे ॲडिक्वसी रेशो सुधारेल. NTPC coal mining business NTPC mining लिमिटेडला ट्रान्सफर केला जाईल. सप्टेंबर 30 पर्यंत हा बिझनेस ते ट्रान्सफर करणार. खरं पाहता यातून 7,700 कोटीचा रेव्हेन्यू त्यांना मिळत होता, आता 10,503 कोटी रुपये मिळतील, पण ते टप्प्याटप्प्याने मिळतील. तर 7,700 कोटी जो रेव्हेन्यू मिळत होता त्याचा परिणाम आपल्याला NTPCच्या रिझल्ट बघताना विचार करता येईल. CG power म्हणजे CG semi ही तिची सबसिडियरी आहे. तिने OSAT facility Sanand इथे सुरू केली आहे. ही भारतातली पहिली फुल सर्व्हिस सेमीकंडक्टर असेंब्ली आणि टेस्ट प्रोव्हायडर असेल. हेक्झावेअरनी रेप्लिट बरोबर पार्टनरशिप केली आहे. ही पार्टनरशिप कशासाठी, तर विमे कोडिंग सुरक्षित आणि गव्हर्न करता येईल म्हणून.
लेमन ट्री मोहकमपूर डेहराडून इथं 98 रूमच्या प्रॉपर्टीच्या संबंधात त्यांनी लायसन्स ॲग्रीमेंट केला. किटेक्स गार्मेंटच्या आर्मनी वारंगल येथे कामकाज सुरू केलं आहे. अल कार्गोनी सांगितलं की त्यांचं व्हॉल्यूम 5% कमी झालं आहे. आणि RBLमध्ये मात्र सोसायटी जनरलनी 32.78 लाख शेअर्स 250 रुपये 57 पैसे एवढ्या भावाने खरेदी केले. त्यामुळे RBLचा शेअर तेजीत राहू शकतो. पण काल तुम्ही एकंदर जर मार्केट बघितलं असेल कालचं, तर एक गोष्ट आढळली असेल की हॉस्पिटलचे शेअर कालच्या मार्केटमध्ये तेजीत होते, FMCGचे शेअर तेजीत होते. ग्रो यांना IPO आणण्यासाठी सेबीने परवानगी दिली आहे. तर नेहमी काय होतं, जो IPO येतो तर त्या कंपनीच्या संदर्भातले किंवा तसेच जे शेअर असतील त्याचं व्हॅल्युएशन काय आहे आणि आलेला शेअर किती रुपयाला येतोय आणि त्याचं व्हॅल्युएशन काय आहे. तर ज्या कंपन्यांचं व्हॅल्युएशन जास्त असेल ते शेअर पडतात आणि ज्या कंपन्यांचं व्हॅल्युएशन कमी असेल म्हणजे शेअरची प्राईस कमी असेल ते शेअर वाढतात. पण यावेळेला मात्र वेगळं होईल असं वाटतंय माझ्या अभ्यासाप्रमाणे, कारण ग्रोला परवानगी दिल्यावर आणखीनच कॉम्पिटिशन मार्केटमध्ये वाढेल, त्यामुळं कॉम्पिटिशन वाढेल म्हणून बाकीचे जे शेअर आहेत ते सध्याच्या वातावरणामध्ये मंदीत राहण्याची शक्यता आहे. तर प्रत्येक गोष्ट उलट सुलट होती आहे, तर त्या दृष्टीने आपण बघितलं पाहिजे. आता रेअर अर्थ मिनरल्सच्या बाबतीत पुरवठा कमी असल्यामुळे टू व्हीलर कंपन्यांना त्याचा पुरवठा ठेवायला लागतोय. बजाज ऑटोनी मध्ये सांगितलं की आमच्याकडे पुरवठा पुरेसा आहे, तर आम्हाला प्रोडक्शन कमी करण्याची गरज नाही. तर ज्यांना प्रोडक्शन कमी करायला लागेल त्यांच्यावर इफेक्ट होऊ शकतो. पण जर मार्केट तेजीत आलं तर तिथून थोडा वेळ मंदी आणि नंतर तेजी असंही होऊ शकेल. त्यामुळे तुम्ही सावधगिरी ट्रेडिंग करताना बाळगा. पण जर संधी मिळाली आणि तुमचे शेअर प्रॉफिटमध्ये असतील तर मात्र काही प्रमाणात प्रॉफिट बुकिंग करा, कारण तुम्ही कॅशमध्ये राहिलात आणि मार्केट पडलं तर चांगले शेअर तुम्हाला घेता येते. तर कुठले शेअर तेजीत मंदीत राहतील याचा एक आढावा घेऊया. तुम्ही तुमचा अभ्यास करा, टेक्निकल्स बघा आणि जर तुम्हाला वाटलं तर त्या शेअरमध्ये ट्रेड करा. पहिले आपण तेजीतले पाहूया. Exide, Titan, Indian hotel, Medanta, Apollo hospital, Wockhardt, Fortis, Narayana Hrudayalaya, Lemon Tree, MedPlus, CG power, AstraZeneca, NALCO, कारण नाल्को कोल माईन आणि बॉक्साईट माईन खरेदी करणार आहे. Asian paint, Hexaware, West life, Uno Minda. काल सुद्धा मार्केट पडत असताना उनो मिंडा हायेस्ट लेव्हलवर होता आणि हायेस्ट लेव्हलवर बंदही झाला. मुथूट फायनान्स, कोटक, हिमतसिंका, कन्साई नेरोलॅक. त्यांनी महाराष्ट्रामध्ये नांदेडला सेल्स डेपो उघडलाय आणि हा त्यांचा 115वा सेल्स डेपो आहे. मेट्रोपॉलिस, नायका यांनी UKमध्ये की ब्युटी हा ब्रँड लॉन्च केलाय म्हणून Nykaa. Bazaar style retail, Star health, Triveni engineering, PNB housing, CEAT, endurance आणि सम्मान. तर मंदीमध्ये bank of Baroda, MCX, DLF, Motilal Oswal, Angel, Siemens आणि TVS motor. TVS मोटरच्या बाबतीत त्यांनी सांगितलंय की रेअर अर्थ मिनरल्स किंवा मॅग्नेट्स याचा परिणाम त्यांच्या उत्पादनावर होऊ शकतो म्हणून दिलाय, पण मार्केट तेजीत राहील की मंदीत राहील हे बघूनच TVS मोटरमध्ये तेजी मंदी काय करायची याचा निर्णय तुम्ही घ्या. त्यांच्या बोलण्यानुसार मी तो शेअर मंदीत टाकलाय, पण जर मार्केट फिरलं तर TVS motor strong share आहे तर तो तेजीत जाऊ शकतो.
म्हणजेच कोणत्याही एका साईडचा निर्णय एवढं मार्केट पडल्यानंतर घेता येणार नाही, याचा मात्र तुम्ही विचार करा. आणि सध्याचं मार्केट मी शॉर्ट केलंय किंवा विकलंय आणि बसून राहिलोय, आरामशीर संध्याकाळी शेअर पडेल असं होणार नाही. किंवा मी शेअर ऑर्डर लावली आहे बाईंगची, तर ती सातत्याने तुम्हाला मॉडिफाय करावी लागेल. तेजीची ऑर्डर असो किंवा मंदीची ऑर्डर असो, गाफील राहता येणार नाही. जर गाफील राहिला तर होणारं नुकसान लवकर भरून येणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. बघूया आपण काय काय होतंय ते. नमस्ते.